हो नमस्कार शुभम भाऊ, आज किती गाय आणलेले?
नमस्कार. आज 4-5 गाय आणल्या.
4-5 गाय आणलेले आहे का?
हो.
काय किमतीची आहे बरं?
आता पण 70-80 पासून लाख सव्वा लाखापर्यंत गाई आपल्याकडे.
70-80 पासून लाख सव्वा लाखापर्यंत आहे का?
हो.
आता ही समोरच्या गायची काय होईल बरं?
ही शिंगडी गाय 6 दात कारवडे बघा, दुसऱ्यांदा आहे.
6 दात कालवड आहे का? दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकतो.
पहिले रो 18 लिटर पिळले, या इथला 20-22 लिटर दूध देईन.
हां, 20-22 लिटर दूध दिले वेताला.
हा, 18 तारीख आहे तिची,
पहिल्या वेताला 18 लिटर पिळलेली आहे पहिल्या वेताला.
पिळलेली आहे आणि तारीख पण 18ची तिची.
तारीख पण 18 आहे मित्रांनो, पाहू शकता.
हो.
शिंगडी आहे. तरीची फायनल किती होईल बरं? सांगायला किती आहे?
तिचे सांगायला 90,000 रुपये. अजून कासाला लागणार आहे, 4 साडे 4 बाजूला आहे, दाताला पण शिल्लक आहे.
सांगायला 90,000 आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, दाताला शिल्लक आहे. तर एक फायनल सांगा ना हिचे,
90,000 सांगितले, 4-5 हजार रुपये इकडे तिकडे व्यवहारात बसल्या काही पण होऊ शकतं.
एक 80,000पर्यंत होईल का?
व्यवहारात बसलं तर काही पण होऊ शकतं, कमी पण जाऊ शकते आणि तुमच्या चॅनल मार्फत आलं तर स्वस्त पण जाऊ शकते.
स्वस्त पण जाऊ शकते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हो.
एकदम चांगल्या क्वालिटीची गाय आहे मित्रांनो, शिंगडी आहे. दुसऱ्या व्यातामध्ये साधारण 20-22 लिटर दूध काढल.
6 दात.
6 दात वासरी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता ही समोरची कशी आहे बरं?
ती पहिले रो कारवडी, 2 दात.
पहिला रो आहे का? किती दिवस बाकी बरं?
ती 7-8 दिवस घेईन अजून.
7-8 दिवस घेईल का?
हो,
पाहू शकतो मित्रांनो, 7-8 दिवस घेईल अजून. दाताला कशी आहे? 2 दात.
2च दाती.
साधारण पहिल्या व्याताला किती चालू शकते?
ती 15-16 लिटर दूध चालन तिचं, पक्का चालन.
पहिल्या व्याताला पण दुधाला बांधून असतं ना पहिल्या, सडाला अंगाला बांधून असते.
बांधून नसतं पहिले सडाला ना अंगाला बांधून. हो.
पाहू शकता मित्रांनो, हिचे काय होईल बरं?
तिची सांगायला 80,000 रुपये.
सांगायला 80,000 आहे आणि द्यायला
हो. व्यवहार बसले 2-4 हजार रुपये इकडे तिकडे व्यवहार होईल.
2-4 हजार इकडे, 2-4 हजार इकडे तिकडे एकदम हिशोबामध्ये आहे मित्रांनो.
हो. 8 दिवस अवकाश आहे तिला अजून.
8 दिवसाचा टाईम आहे मित्रांनो. अंगा साडाच्या बोलीमध्ये तुम्हाला भेटेल, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो. आता ही समोरची
ती कडदात कुण्या करती.
कडदात कुण्या करते का?
हा, 16 तारीख आहे, दुसऱ्यांदा गाय आहे.
किती वेळात तुला आहे?
तिची आपण 22 लिटरला बांधून राहू, पक्क बांधून राहू.
तू 22 लिटरला बांधून दुसऱ्यांदा काय आहे मित्रांनो, कडकुन्या करते मित्रांनो.
हो.
6 दात कंप्लीट केलेली आहे.
हा,
तर 22 लिटरला बांधून आहे, पाहू शकतो मित्रांनो. किती दिवस बाकी बरं हिला?
ती तिचे आहे ना 15-16 तारीख आहे तिची.
15-16 तारीख आहे का?
हो. हो.
तर हिच्या काय होईल?
तिचे सांगायला पण 95,000 रुपये.
सांगायला 95,000 आहे.
हो.
तर थोडे इकडे तिकडे होत असते मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. 22 लिटरला बांधून आहे. अजून या समोरच्या कसे आहे?
त्या आपल्याच कारवडी या ना, दाखवतो तुम्हाला. या दोन्ही पण पहिले रो कारवडी आहे.
दोन्ही पण पहिला रू आहे का?
हा, प्युअर ABS मधल्या कारवडी.
प्युअर ABS मधले आहे मित्रांनो, पाहू शकता.
ही 2 दाती आणि ती 4 दाती.
ही 2 दात वासरी आहे आणि ही 4 दात वासरी आहे मित्रांनो.
हो.
तर ही दुधाला किती चालन बरं?
ती पहिली लिटरला 17-18 लिटर दूध चालून.
पहिल्या वेताला 17 ते 18 लिटर दूध चालन मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
चांगल्या क्वालिटीचे गाय आहे मित्रांनो. तर हिची काय होईल?
तिचे सांगायला 85,000 रुपये.
सांगायला 85,000 आहे.
हा, इकडं तरी होईल.
1000 2000 इकडे तिकडे होते. आणि पलीकडची?
तिचे पण 80,000 रुपये सांगायला.
तिची पण 80,000. ती दाताला किती बोलले?
हा, चार दात, चार दात.
दाताला चार दाते.
हो.
तिचे दिवस किती बाकी आहे?
तिची 22 तारीख आहे.
22 तारीख आहे का?
हो.
आणि आपली खरेदी कुठालची असते बरं?
इथले लोणी मार्केट.
सगळी लोणी मार्केटच्या आसपासची.
हा, लोणीच्या खेड्याजवळची आश्वी दाड, आश्वी सोनगाव, पात्रे इथली खरेदी राहते आपली.
हां, इथली खरेदी असते आपली.
हो.
आता हे समोरचे कसे आहे?
ही पण दोन दाताच कारवड आहे.
ही पण दोन दात आहे का?
थोडी क्रॉसमध्ये आहे, कुठं पण जिथं जास्त टेम्परेचर राहतं तिथं सेट होईल कारवड ही.
हां, जिकडं म्हणजे जास्त टेम्परेचर असतं त्या साईडला.
हा, तिला पण भरपूर अवकाश आहे अजून.
हां, त्या 24 तारीख आहे का?
24 तारीख आहे कारवडीची. हो, अजून भरपूर भरणा करीन कारवड. खालून दाखवा.
पाहू शकता मित्रांनो, खालून पाहू शकतो तुम्ही अंगासाडामध्ये. 24 तारीख आहे मित्रांनो. दाताला कशी आहे?
दाताला दोन दाते.
दाताला दोन दाते. काय किंमत होईल बरीची?
तिचे सांगायला 75,000 रुपये.
सांगायला 75 आहे. ही क्रॉस कशामध्ये क्रॉस आहे बरं?
हो. कोणती?
ही गिर क्रॉसमध्ये आहे का?
ही गिर क्रॉसमध्ये. हो हो.
पाहू शकतो मित्रांनो, गिर क्रॉसमध्ये गाई आहे. तर चांगल्या क्वालिटीची गाई आहे मित्रांनो.
कोणत्या वातावरणामध्ये किती दमट वातावरण असू ते सेट होणार गाई.
हां,
आणि पहिले त्याला 14-15 लिटर मोकळं दूध देणार, 7-7 8-8 लिटर एक टायमाला.
14 ते 7-7 8-8 लिटर दूध देईल मित्रांनो पहिले त्याला. पाहू शकतो तुम्ही. आता ही पण पहिला रुची आहे ना?
हो, ही पण पहिले रोई चार दात, ही पण क्रॉसमध्ये.
ही पण क्रॉसमध्ये.
हिची 20 तारीख आहे.
24 तारीख आहे. ही कशी आहे?
20 20 20 तारीख आहे हिची.
20 तारीख आहे का?
चार दात कारवडी ही पण.
चार दात कालवड आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. तर पहिल्या वेतालाची ही पण.
हो, तिचे 85,000 रुपये सांगायला आहे.
हे दुधाला किती चालन बरं? हां,
आणि पहिले इथला ती चालन 17-18 लिटर दुधाला.
पहिल्या वेताला 17-18 लिटर चालन.
हो हो.
85,000 रुपये सांगायला आहे. थोडेफार इकडे तिकडे कमी जास्त होईल मित्रांनो. ती पण गिरमध्येच क्रॉस आहे का?
हा, क्रॉसमध्ये ती पण आणि ही पण क्रॉसमध्ये.
दोन्ही पण क्रॉसमध्येच आहे मित्रांनो.
हो
पाहू शकता, चांगलं जिथं दमट वातावरण असतं तिथं व्यवस्थित सेट होते मित्रांनो. दुधाला पण चांगले चालते ते. आता ह्या पण आपल्याच आहे ना?
हो, त्या सगळ्या कारवडी आपल्याशी.
तर यांचे काय सांगितले बरं?
कोणाचे? ते जोडा 1.60 आहे सांगायला.
सांगायला 1.60, 80,000चा भाव.
हा, ती चार दात कारवड आहे, ही दोन दात कारवड आहे.
पहिला रुची ना?
पहिलं रुची दोन्ही पण.
पहिला रुची मित्रांनो. चार दात दोन दात कालवडे मित्रांनो. तर साधारण दुधाला किती चालं?
या 15-15 लिटर चालतील दोन्ही कारवडी पहिले येताला.
पहिल्या वेळेला 15-15 लिटर चालेल.
हो हो, 8-8 दिवस टाईम आहे दोन्ही कारवडींना.
तर पाहू शकता मित्रांनो, 8-8 दिवस टाईम आहे. अंगासाडाच्या बोलीमध्ये भेटेल.
बोलीत राहीन पहिल्या कारवडीला.
तर साधारण आता शेतकऱ्यांनी गाय कशा खरेदी केल्या पाहिजे बरं?
आता नवीन गोठा असेल तर पहिल्या रोज गाय घेतल्या असं पाहिजे, आणि पहिल्या जुन्या गाय असेल तर मग जास्त दुधाच्या दुसऱ्यांदी तिसऱ्यांदी गाय खरेदी करायला काय अडचण नाही.
पहिले. हां, तर साधारण किती रेंजपर्यंत भेटते बरं आता?
आता आपल्या लोणी बाजारात 2.5 ते 3 आणि 4 लाख रुपयापर्यंत पण गाय विकलेली आहे.
हां
आणि 40 आणि 50 हजार रुपयाला सुद्धा गाय भेटते लोणी मार्केटमध्ये.
हां, तरी साधारण एक 20 लिटरची जर घ्यायची असेल तर
हा, तर 80, 85, 90 पर्यंत खरेदी करू शकतात.
80, 85, 90पर्यंत.
हो,
आणि साधारण 25 प्लस
25 लाखाच्या आसपास जाते, 25 प्लस गाय, मोठी गाय.
लाखाच्या आसपास जाते.
हो,
तर एका हप्त्यामध्ये आपण किती गायींची खरेदी विक्री करतो बरं?
जास्त गाय नसतं आपल्या, 10-12 गाय राहत्या फक्त एका हप्त्यामध्ये.
जरी समजा आपल्या जर पसंत नाही पडल्या शेतकऱ्याला, तर तुम्ही दुसऱ्याची खरेदी करून देऊ.
दुसऱ्या गोट्यावर खरेदी करून देऊ, नाही तर लोणी मार्केटमध्ये पण आपण खरेदी करून देऊ.
दोन्ही मार्केटमध्ये पण खरेदी करून देऊ आणि गोठ्यावर पण खरेदी करून देऊ.
खरेदी करून देऊ, हो.
आणि त्याची बोली कशी राहते?
त्याची सडाची अंगाची बोली, दुसऱ्यांदा काय असेल तर दुधाची बोली.
हां, ती बोली कोण तुम्ही राहणार ना त्या बोलीमध्ये?
हा, एवढंच, बाकी काय. सो वैयक्तिक स्वतः, दुसऱ्याचं काही नाही आपलं.
चालेल, म्हणजे कोणाची जरी खरेदी करून दिली तरी पण अंगाच्याच.
हा, वैयक्तिक माझ्या नावाने स्टॅम्प ड्युटी तुम्हाला करून भेटन.
हां,
सडाची, अंगाची, दुधाची बोली असेल तर आपण बांधून राहू.
चालेल. आणि आता मार्केट रेट कशी चालू आहे बरं?
काय बोलले?
Market rate
market rate आता जशी गाय घ्यायची तशी रेट चालू आहे.
तरी पण म्हणजे वाढलेले आहे का कमी आहे का मीडियम?
आता मीडियम रेट आहे.
आता सध्या मीडियम आहे.
आता पेरणी बिरणी सगळ्या शेतकऱ्यांची वेगवेगळे काम आहे, त्याच्यामुळे अडकलेले सगळे मोकळे झाले, चारा पण यायला सुरुवात झाली तर रेट वाढून जाणार.
हां, आता कारोडीचे कसे मार्केट आहे?
आता कारोडीचे मार्केट 10-15 पासून स्टार्ट आहे, 30, 35, 40, 45 पर्यंत कारोड भेटते चांगली.
लागवडीचे का?
हो, लागवडीची कारोड. आणि तपासून कारोड घ्यायची म्हणलं 55, 60, 65, 70 पर्यंत कारोड भेटते.
55, 60, 65, 70पर्यंत कालवडी भेट.
हा, 3 महिन्याची लागेल कारोड.
तर चालेल मित्रांनो, तर एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय असत्या शुभम भाऊच्या. मीडियम रेंजमध्ये गाय आणलेल्या आहे मित्रांनो आज. जर अशा क्वालिटीच्या जर गाय खरेदी करायची असेल तर शुभम भाऊच्या मोबाईल नंबरवरती संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. आपला गोठा कुठे आहे?
आणि राहणार लोणी खुर्द, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर.
हो,
आपला गोठा कुठं असतो लोणी मार्केटमधून?
लोणी मार्केटपासून 2 किलोमीटर गोठा आहे.
2 किलोमीटरवर गोठा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जर घ्यायची असेल तर नक्कीच शुभम भाऊच्या मोबाईल नंबरवरती संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.